एकदम नरम व खुसखुशीत, ना दाताला चिकटणार ना कडक होणार, नाही बनवताना हाताला चटके बसणार. मार्केटमध्येही असे तिळगुळ लाडू भेटणारच नाहीत. तोंडात टाकताच विरघळणारे, अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस परफेक्ट लाडू बनवू शकतील. अर्धा किलो लाडूचे अचूक पद्धतीने माप कसं घ्यायचं, पाक परफेक्ट कसा बनवायचा, कोणती अशी ट्रिक आहे की लाडू मौसूदही होणार व मधून एकदम खुसखुशीत, दाताला चिकटणार पण नाही आणि बसणार पण नाही. अशा छोट्या छोट्या खूपच महत्त्वाच्या टिप्स व ट्रिक सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व रेसिपी आवडली असेल तर Shandar marathi recipe चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मंडळी लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी तीळ व गुळाचे परफेक्ट माप किती घ्यावे ते समजून घ्या. मी इथे दोनशे ग्राम सफेद तीळ घेतले. तुम्हाला ग्राममध्ये समजत नसेल माप तर कोणतीही वाटी किंवा कप घ्या, त्यातच संपूर्ण माप मोजून घ्या, म्हणजे कोणत्याही जिन्नसाचे परफेक्ट मेजरमेंट न चुकता कळेल. आणि जितके मी तीळ घेतले तितक्याच प्रमाणात इथे पिवळा गूळ घेतलाय. तुमच्याकडे चिक्की गूळ असेल तरी सुद्धा चालणार. मी हा साधा रोजच्या वापरातला गूळ असं बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. वाटीच्या प्रमाणात मोजत असाल तितक्याच मापाच्या दोन्ही वाट्यात तीळ व गूळ घेऊ शकता. मी असं दोन्ही भांड्यात तीळ व गूळ घेतले, ते दोन्ही माप किराणा दुकानातून आणल्यावर त्या भांड्यात काढून घेतले आहेत. दोनशे ग्राम तीळ व दोनशे ग्राम गूळ. इथे मी अगोदरच गॅसवर पॅन ठेवून त्याला चांगल्या प्रकारे गरम करून घेतलंय. कधीही तीळ भाजताना थंड पॅनमध्ये तीळ घेऊन भाजू नका, अशाने तीळ व्यवस्थित भाजले जात नाहीत. अगोदर पॅन गरम करा, मग कंटिन्यू चमचा चालवायचा आहे. इथे मात्र गॅस मध्यम आचेवर करायचा आहे. जवळपास दोन ते तीन मिनिटांपर्यंत तीळ भाजतच राहायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तिळाला करपू द्यायचं नाही. तीळ जळले की लाडूची चव अजिबात चांगली येणार नाही. तुम्हाला आवाज येत असेल तीळ चटकल्याचा व तिळामधून धूरही निघू लागला आहे. पूर्णपणे कच्चेपणा गेला आहे. तिळाचा मस्त सुगंध दरवळत आहे. तेव्हा लगेच गॅस बंद करा व पॅनमध्ये तीळ ठेवू नका. गरम पॅनच्या बाहेर काढून घ्या. अशा मोठ्याशा प्लेटमध्ये पसरवून ठेवा. मोकळ्या हवेमध्ये पसरवून ठेवलं की तीळ चांगल्या प्रकारे थंड पडतील. पॅनमध्येच थंड करायला ठेवले की पॅनच्या गरमीमुळे तीळ करपण्याची जास्त शक्यता असते. आता पुन्हा मी तोच पॅन घेत आहे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून बिलकुल पण फास्ट ठेवायचं नाही. जवळपास दोन लहान चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त तूप वापरू नका. एकतर तुपामुळे लाडूमधून सॉफ्ट होणार व लाडूला बाहेरून शायनिंग मस्त येणार. किमान एक चमचा तरी तूप वापरा. तूप गरम होताच ह्यामध्ये बारीक तुकडे करून ठेवलेलं गूळ पॅनमध्ये काढून घेऊ. गुळाला बारीक कापून घ्या किंवा त्याला किसणीने किसूनच घ्यायचं आहे. असं गूळ बारीक केल्याने गुळाला शिजवायला वेळ लागणार नाही. आता ह्या वेळेस फक्त एक किंवा दोन चमचे पाणी वापरा, म्हणजे गूळ लवकरात लवकर मेल्ट व्हायला पाहिजे. आता सतत चमचा चालवत राहायचा आहे. गॅस आता मात्र एकदम स्लो करा. गूळ तुम्ही मोठे मोठे तुकडे करून वितळायला घेतलं तर वेळ लागणारच, शिवाय गूळ जळण्याची जास्त शक्यता असते. म्हणून बारीक गूळ करून घ्या, परफेक्ट शिजणारच, जास्त कडक लाडू होणार नाही. आणि हलक्या हाताने चमचा चालवतच राहायचा आहे आणि पॅनमध्ये फेटतच राहायचं आहे. गूळ जितकं चांगलं फेटेल तितकेच लाडू एकदम हलके फुल बनतील.
आणि मंडळी जवळपास दोन मिनिटं झालेली आहे आणि गुळाचा रंग चेंज सुद्धा झालेला आहे. आणखीन थोडासा रंग वेगळा होऊ द्या, काही सेकंद आणखी चमचा चालवतच राहायचा आहे. आता परफेक्ट गुळ वितळेपर्यंत आणखीन एक काम करायचं आहे. अशी एक प्लेट घ्यायची आहे आणि तुपाने पूर्ण प्लेटला ग्रीस करून घ्या. आता असं का करायचं आहे ते तुम्हाला पुढे कळणारच आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि इथे गूळ पण परफेक्ट शिजला आहे की नाही ते कसं चेक करायचं आहे ते पण पाहून घ्या. आता एका वाटीत पाणी घ्या आणि काही थेंब वितळलेल्या गुळाच्या या पाण्यात टाका. थोडंसं थंड होऊ द्या, मगच हे गूळ लाडूसाठी परफेक्ट आहे की नाही ते कळणार. एकदम नरम आहे एखाद्या जेलीप्रमाणे, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. आता आणखीन काही वेळ गुळाला शिजवून घ्यायचं आहे, कारण की गूळ आपल्याला असं जेलीसारखं चिकट व नरम नाही लागणार. ह्या प्रमाणात तिळगुळाचे लाडू बनणारच नाही, त्याला आकार तर देता येणारच नाही. आणि समजा कसे बसे आकार दिले तर शंभर टक्के दाताला भरपूर चिकटणार, म्हणून काही सेकंद किंवा काही मिनिट चमचा चालवतच राहायचा आहे. आणखीन थोडासा रंग वेगळा झालाय. जवळपास एक ते दोन मिनिटांपर्यंत पुन्हा शिजवल्यावर आता पुन्हा वाटीत पाणी घ्या, थोडेसे वितळलेले गुळाचे थेंब टाका. दोन ते चार सेकंदापर्यंत थंड झाले की याला चेक करा. आणि पाहताय ना मंडळी, थोडासा कडकपणा आलेला आहे आणि चिकट तर अजिबात झालेला नाही. तरी सुद्धा वीस ते पंचवीस सेकंद शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवत शिजवतच यामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा वेलची पावडर वापरूया. व आणखीन एक सिक्रेट जिन्नस आहे, पाव चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही बेकिंग सोडा वापरल्याने मधून लाडू एकदम खुसखुशीत होणार व नरम सुद्धा लागणार. तुम्ही नाही वापरलं तरी चालणार, पण लाडू खुसखुशीत होण्यासाठी बेकिंग सोडा वापरू शकता. सोडा टाकल्या टाकल्या पाहताय ना फेस कसा मस्त आलेला आहे. फक्त वीस ते पंचवीस सेकंद चमचा चालवायचा आहे, त्यापेक्षा जास्त वेळ चमचा चालवू नका. व आता गॅस बंद करू शकता. आता हा पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ह्या स्टेजला तीळ ह्या पाकेत काढून घ्यायचा आहे आणि जवळपास वीस ते पंचवीस सेकंद चमचा चालवत चालवतच चांगल्या प्रकारे एकजीव करा. तुम्ही वाटलंच तर वीस ते पंचवीस सेकंदापर्यंत गॅस स्लो करून चमचा चालवू शकता, पण मी मात्र गॅस बंद केला आहे, कारण की मला रिस्क घ्यायचं नाही. आता जवळपास वीस ते पंचवीस सेकंद झालेली आहेत. इथे मात्र वेळ लावायचा नाही. या पॅनला अगोदर बाजूला काढून घेऊ. हे मिश्रण गरम असेपर्यंतच ह्याला आकार देऊ शकता, हे तर सर्वांनाच माहीत आहे. आणि आपण जी प्लेट तूप लावून ठेवली आहे त्यावर एक एक चमचा हे मिश्रण असं टाकत जावा. ही एक सोपी ट्रिक आहे. एकतर गूळ हाताला चिकटणार नाही व ह्या मिश्रणामधील गरम वाफ बाहेर पडणार आणि एक एक चमचा असं मिश्रण वेगळं करून ठेवलं की सर्व लाडूचे आकार एक समान होणार, कमी जास्त होणारच नाही. थोडंसं हाताला थंड पाणी लावा व लवकरात लवकर लाडू वळायला घ्या. वेळ अजिबात लावू नका. घरी मदतीला सर्वांना बोलवून घ्या, म्हणजे एक जण मिश्रण प्लेटमध्ये काढत जाणार व बाकीचे फटाफट लाडू वळत जाणार. तुम्ही लाडू वळून असं ठेवत गेलात की जोपर्यंत हे मिश्रण गरम असेल तोपर्यंत थोडे थोडे बसत जाणार. म्हणून काय करायचं, फॅमिली मेंबरला मदतीला घेतलं की जे लाडू वळून प्लेटमध्ये ठेवत चालले आहेत पुन्हा त्या लाडूला हातावर वळत राहायचं आहे. असं केल्याने लाडू बसणारच नाही. एकदम गोल गरगरीत मार्केटसारखा तिळाचा लाडू नक्की होणार.
आणि मंडळी आपण पाहू शकता मी संपूर्ण लाडू वळून घेतलेले आहेत आणि थोडेसे मधून गरम पण आहेत आणि पुन्हा एकदा ह्याला वळत राहायचं आहे, म्हणजे काय होणार, हे लवकर बसणारच नाहीत. एकदम गोल गरगरीत लाडू तयार सुद्धा झालेले आहेत. जवळपास मी दोन्ही जिन्नस म्हणजे तीळ व गूळ पाव पाव किलो इतकं घेतलं होतं आणि ह्या दोघांचं माप साडेचारशे ते पाचशे ग्राम झालं आहे, म्हणजे जवळपास अर्धा किलो हे लाडू तयार झालेले आहेत. हे थंड झाल्यावर थोडासा कडकपणा येतो, जास्त कडक होत नाहीत. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने केला तर लाडू असे सहज तुटतील. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, एकदम सहज तुटणार. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली आणि सोडा वापरून बनवण्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.